नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे.
तू मिळावी अशी भाग 28.
पहिल्यांदा कोणीतरी तिसऱ्याने त्याला पैसे ऑफर करायची हिंमत केली होती. मला वाटलं तुमची हेल्प होईल, शालिनी बोलली. हेल्प? ह्याचा अर्थ असाच होतो ना की तुला माझ्यावर विश्वास नाही आहे, की आता ती लोकं मिळाल्यावर तुला मी परका वाटायला लागलोय, अभि म्हणाला. अभि, तिचे ओठ थरथरले. त्याचे शब्द सरळ तिच्या काळजावर वार करत होते. एक एक सेकंड, म्हणूनच तू त्यांना आज बाहेर हॉटेलमध्ये भेटायला गेली होतीस ना? तुला त्यांना आपल्या घरात आणायला लाज वाटते का? की तो मोठा वाडा, पैसे बघून तुला आता मी कमी वाटायला लागलोय? अभिला समजत नव्हतं तो रागात काय बडबडतोय, पण त्याचा प्रत्येक शब्द शालिनीच्या हृदयावर खोल वार करत होता, कधीही न भरणारे. असं काही नाही आहे अभि, तुम्ही चुकीचं समजताय आणि ती पण माझी फॅमिली आहे, शालिनीने त्याला समजवायचा प्रयत्न केला. यस राईट, ती मिळाल्यावर आमची गरज संपली हो ना? अभिने हातातले पेपर जमिनीवर फिरकले. तुम्ही चुकीचं समजताय अभि, शालिनी बोलली. नाही, मी काही चुकीचं समजत नाही आहे. You know what, just stay away from this. त्याने रागात हात झटकले आणि मोठी पावलं टाकत रूममध्ये गेला. त्याच्या मागे उभी राहून कधीपासून तमाशा बघणारी सानिया पण गालात हसत तिच्या रूममध्ये गेली. शालिनी तशीच सोफ्यावर बसली. घरातल्या कोणीच ह्यावर काही न बोलणं पसंत केलं. त्यांना विषय काय झाला ते समजलंच नव्हतं, पण एवढं नक्की कळत होतं की त्या दोघांमध्ये काहीच ठीक नव्हतं. शालिनीच्या डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्याला सीमाच नव्हती. अभिच्या आत्तापर्यंत 4 सिगार ओढून झाल्या होत्या. मगापासून तापलेलं डोकं हळूहळू थंड व्हायला लागलं होतं. तो गॅलरीमध्ये तसाच जमिनीवर बसला होता. बाजूच्या ॲशट्रेमध्ये पाचवी सिगार विझवत त्याने भिंतीला डोकं टेकलं आणि डोळे मिटले. 4 दिवसांपूर्वीच तर शालिनीने त्याला सांगितलं होतं तो बाबा बनणार होता. किती खुश होता तो. काय करू आणि काय नको असं झालं होतं. पण दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये गेल्यावर एकावर एक मीटिंग आणि काम यायला सुरुवात झाली की त्याला अजिबात वेळ मिळेनासा झाला होता. पण शालिनीवरची नजर अजिबात हटवली नव्हती त्याने. घरातल्या प्रत्येक मेडला तिची काळजी घ्यायला सांगितली होती. तो स्वतः लक्ष देऊ शकला नसला तरी तिची प्रत्येक माहिती त्याच्यापर्यंत पोहोचत होती. मध्येच खोकला यायला लागला तसं ब्लेझर काढून टाकत तो रूममध्ये आला. रूमच्या लाईट्स अजून बंदच होत्या. त्याने सगळ्या चालू केल्या. पाणी पेलं. तिच्याशिवाय भकास वाटत होती ती रूम. डोकं धरून तो बेडवर बसला. समजत नव्हतं काय चूक आहे काय बरोबर. अभि, दरवाजावर आवाज झाला तसं डोळ्यातलं पाणी पुसत त्याने मान वर केली. मॉम, ये ना. तो उठला. बस तू, किती थकलेला दिसतोय. जेवला पण नाहीये ना तू? त्या हातातून जेवणाची प्लेट घेऊन आल्या. नकोय मला मॉम, त्याने नजर फिरवली. असं कसं चालेल अभि? स्ट्रॉंग राहायला हवं ना तू. बस, बाकी सगळं सोडून दे आणि स्वतःचा विचार कर. आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. आईनी एक घास तोडत त्याच्यासमोर धरला. शालिनी, अभिने त्यांचा हात थांबवला. ती जेवली?
तिनेच पाठवलंय हे. मॉमनी त्याचा हात बाजूला केला आणि घास भरवला. शालिनी जेवली हे समजताच त्याने पण खाल्लं. काही बोलायचंय का मॉम? जेवून झालं तरी त्या एकटक बसल्या होत्या म्हणून अभिने विचारलं. एक विचारते, खरं खरं सांग, तुझ्यात आणि शालिनीमध्ये सगळं ठीक आहे ना? त्यांनी अभिच्या गालावरून हात फिरवला. हो मॉम, तू नको काळजी करू. आणि तूच सांगतेस ना ह्या रुसव्या फुगव्यांनी प्रेम अजून वाढतं, अभि म्हणाला. हम्म. त्यांनी एक पॉज घेतला. मी शालिनीला पहिल्यांदा आपल्या आश्रमात बघितलं. एकदम सालस, शांत, सुस्वभावी. तुझ्याकडून तिच्याशी लग्न करण्याचं वचन घेतलं आणि तू केलंसुद्धा. पण अभि, मी तेव्हाही सांगितलेलं, हे लग्न तुझ्यासाठी बंधन वाटत असेल ना तर तुम्ही कधीही वेगळे होऊ शकता. त्यांनी एका झटक्यात सांगितलं. What? What do you mean mom? मी शालिनीला डिवोर्स देऊ? I know mom, तू माझं लग्न तिच्याशी तुझ्या मर्जीने लावून दिलं होतं. But now I love her. I love her more than anything. हे मूल तर आत्ता आमच्या आयुष्यात येतंय, पण त्याच्यापेक्षा जास्त प्रेम माझं शालिनीवर आहे. मी तिला कधीही माझ्यापासून अंतर देणार नाही. अभि त्यांचा हात झटकत उठला. ही ती शालिनी नाहीये जिला मी त्या आश्रमात बघितलेलं. ही बदललीये. तिचा परिवार, तिची ओळख, त्याचं खानदान, आई बोलत होत्या. I don't care mom. मला फक्त एवढंच माहिती आहे की ती माझी बायको आहे आणि माझं तिच्यावर प्रेम आहे. That's it. Mom, you are also important person in my life. तू का असा विचार करते? अभि म्हणाला. तुला नाही समजणार एका आईचं मन. मला तुला त्रासात बघायचं नाहीये. हे लग्न झालंय तेव्हापासून काही ना काही होतच आहे, आई बोलल्या. मग त्याच्याशी शालिनीचा काय संबंध? आई प्लीज, तू ओव्हरथिंक करणं बंद कर आणि हे असं काहीही शालिनीसमोर बोलू नकोस प्लीज. अभि जास्त काही बोलला नाही, तसाच रूम बाहेर पडला. शालिनी कुठे? हॉलमध्ये येत त्याने मेडला विचारलं. मॅडम वर टेरेसकडे गेल्यात. ओके. अभि धावत टेरेसच्या पायऱ्यांकडे आला तर तिथे ऑलरेडी एक मेड उभी होती. सर, मी मॅडमसाठी जेवण घेऊन आलीये, पण ते दरवाजा उघडत नाहीयेत, तिने जरा घाबरत सांगितलं. कारण त्यांना स्ट्रिक्ट ऑर्डर होत्या, काहीही झालं तरी शालिनीच्या हेल्थच्या बाबतीत अजिबात हेळसांड होता नये. उघडत नाहीये? अभिने त्या मेडला बाजूला व्हायला सांगितलं. शालिनी, शालिनी, मी आहे अभि. दरवाजा उघड ना. ऐकते ना Shalini? I am sorry, please दरवाजा उघड. त्याने एक मिनिट प्रयत्न केला. तू जा आणि खाली हॉलमध्ये ड्रॉवरला चावी असणार, ती घेऊन ये क्विक. आता त्याच्या मनात नको नको ते विचार यायला लागले होते. डोक्यावरचा घाम पुसत तो जोरात श्वास घ्यायला लागला. सर, सर, ही घ्या. मेड धावत आली. अभिने पटकन दरवाजा उघडला. त्याने सगळीकडे नजर फिरवली. एका कोपऱ्यात पाय जवळ घेऊन गुडघ्यात तोंड घालून बसलेली ती दिसली तसं त्याच्या जीवात जीव आला. तो कोपरा तिनेच डेकोरेट केला होता, वेगवेगळ्या फेरी लाईट्स, फुलझाडांनी, आणि आज ती स्वतःच तिथे कोमेजून बसली होती. मेडकडून जेवणाचं ताट घेत त्याने तिला जायला सांगितलं आणि स्वतः हळूवार पावलं टाकत शालिनीच्या बाजूला येऊन बसला. तिच्या शांत मुसमुसण्याचा आवाज कानावर पडला तसं त्याचं काळीज पिळवटून निघालं.
I am sorry Shalini. मला माहीत आहे एवढे शब्द पुरेसे नाहीयेत. मी खूप चुकीचं केलंय. प्लीज मला माफ कर. तू देशील ती शिक्षा भोगायला तयार आहे मी. प्लीज. डोळ्यातलं पाणी अडवत तो मुश्किलीने बोलत होता. अलगद तिचा चेहरा वर केला तर तो रडून रडून लाल झाला होता. तिची नजर खालीच होती. त्याने खिशातून रुमाल काढला आणि तिचा चेहरा पुसून घेतला. I am really very sorry, please माफ कर. त्याने तिला घट्ट मिठीत घेतलं. तिच्या डोक्यावर, कानावर सगळीकडे ओठ टेकवत तो स्वतःच्या प्रेमाची जाणीव करून देत होता. त्याच्या जवळ जाताच तिच्या आसवांचा बांध पुन्हा सुटला. त्याच्या छातीवर मान घासत ती पुन्हा रडायला लागली. ती तरी किती सहन करणार होती? ज्या दिवसांत घरातल्या सगळ्यांनी लक्ष द्यायला हवं होतं, तिची काळजी घ्यायला हवी होती, त्याच वेळात सगळे इग्नोर करत होते, जसं ती कोणतरी बाहेरची व्यक्ती आहे. तिला समजतच नव्हतं अचानक झालंय तरी काय? ती मशीन थोडीच होती की सगळ्यांच्या भावनांचा मान राखेल. तिच्या पण काही इच्छा होत्या, त्यांना कोणीच विचारत नव्हतं. बच्चा, look at me please, रडू नको. अशी चूक पुन्हा कधीच होणार नाही. मला माहीत नाही त्यावेळी माझ्याकडून रागात काय काय. रागातच माणूस खरं बोलतो अभिजित देसाई. शालिनीने तिचे पाण्याने भरलेले डोळे त्याच्यावर रोखले. त्या डोळ्यांत फक्त दुःख होतं, फक्त दुःख. मला माहितीय सॉरी हा शब्द पुरेसा नाहीये. मी तू जे सांगेन ते करायला तयार आहे. प्लीज मला माफ कर. अभिने तिच्यासमोर हात जोडले. फक्त काही शब्द आणि त्यांचं नातं ह्या अवस्थेवर येऊन पोचलं होतं. दोघेही हर्ट होते. पण हा गुंता कसा सोडवायचा हे दोघांनाही माहीत नव्हतं. मी सांगेन ते करायला तयार आहात तर मला काही वेळासाठी एकटं सोडा प्लीज. जावा इथून. शालिनीने काळजावर दगड ठेवत सांगितलं. त्याची मिठी हवी होती, पण तेवढाच एकांत पण जरुरी होता. स्वतःविषयी पण विचार करायचा होता. शालिनी, तू. अभिच्या डोक्यावर आठ्या पडल्या. घाबरू नका, जीव नाही देणार आहे मी. निदान ह्या. तिने पोटावरून हात फिरवला आणि आवंढा गिळला. तिच्या बोलण्यावरून तिला किती वाईट वाटलं हे अभिला समजत होतं. मी जातोय. But remember one thing, I love you. I will love you forever, more than my life. त्याच्या गालावर अश्रू ओघळले. शालिनी काहीच बोलली नाही, फक्त मान फिरवली. अभिने जोरात श्वास घेतला आणि हळूहळू हात पुढे नेत तिच्या पोटावर ठेवला तसं तिने अंग चोरलं. त्याने खाली वाकत तिच्या पोटावर ओठ टेकवले आणि काहीतरी बोलला, पण ते तिच्या कानापर्यंत पोहोचलं नाही. डोळ्यातून वाहणाऱ्या पाण्यापुढे सगळं धूसर दिसत होतं. तसंच त्याच्या केसातून हात फिरवत घट्ट मिठी मारून राहावीशी वाटत होती, पण जमिनीवर रोवलेले हात वर उचलायला तयार नव्हते. जेवण आणून ठेवलंय. सकाळपर्यंत खाल्लेलं असशील तर नक्कीच समजेन तू मला माफ केलंय. त्याने बाजूला झाकून ठेवलेल्या ताटाकडे बघितलं आणि टेरेसमधून बाहेर आला. टेरेसचा दरवाजा नुसता बंद करून घेतो तसाच दुसऱ्या बाजूने जमिनीवर बसला आणि डोळ्यातल्या रोखून धरलेल्या अश्रूंना जागा करून दिली.
शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या थकला होता तो आज. खास करून तर मॉमचं बोलणं त्याच्या समजण्यापलीकडे होतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे माहीत असूनसुद्धा की शालिनी प्रेग्नंट आहे, त्या ती जेवली असं खोटं बोलल्या होत्या. हा एवढा राग नक्की कोणत्या गोष्टीचा आहे तेच समजत नव्हतं. तुम्ही एवढ्या रात्री इथे? सानियाने जरा आश्चर्याने समोर असलेल्या अभिच्या मॉमला रूममध्ये घेतलं. मला मदत हवी आहे तुझी, मॉम बोलल्या. हेल्प? माझी? सानिया म्हणाली. अभिला जराही त्रास न देता शालिनी त्याच्या आयुष्यातून निघून गेली पाहिजे, मॉम बोलल्या. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आवडली असेल तर लाईक करा आणि कथेचा पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणींना ही कथा नक्की शेअर करा. धन्यवाद.
तर आजचा भाग एवढाच होता आणि काही दिवस माझे एक्झाम्स असल्यामुळे मी आपल्या कथेचे भाग मोठे नाही टाकू शकणार, तर त्याबद्दल सगळ्यांची मनापासून माफी मागते आणि त्यानंतर आपल्या कथेचे नियमित आणि मोठे भाग नक्कीच येतील. धन्यवाद.